Screen time with Mukta मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सायबर स्पेस जादुई आहे. आपल्याला सतत अपडेट राहायचं असतं, माहिती मिळवायची असते, कल्पना, इनोव्हेशन्स, मनोरंजन, लोकांशी कनेक्ट राहणं, अनेक गोष्टींसाठी आपण इंटरनेटवर जातो. सायबर स्पेसच्या धोक्यांपासून कुणीही इम्युन नाही हे आता आपल्याला माहिती आहे. हे धोके फक्त लहान मुलांना आहेत असं नाही, ते मोठ्यांनाही आहेत. याचे परिणाम मनावर, मेंदूवर होतच असतात. इंटरनेटच्या जगात पाऊल ठेवल्यापासनं आपण आपले फुटप्रिंट्स तयार करत असतो. फुटप्रिंट्स म्हणजे काय? तर पाऊल खुणा. आपण काय सर्च केलं, कुणाशी चॅटिंग केलं, कुणाच्या पोस्टला लाईक्स के दिल्या, कुणाला कमेंट केलं, ह्या सगळ्याचा एक डाटा तयार होत असतो आणि आभासी जगामध्ये तो साठवला जातो. त्यामुळे आपण एकदा ऑनलाईन गेलो की कायमचे ऑनलाईन असतो हे कधीही विसरता कामा नये. व्हर्च्युअल जगामध्ये एखादी पोस्ट आपण केली की ती कायमची तिथेच राहते. अगदी आपण आपल्या फोनमधून, सोशल मीडिया अकाउंट्समधून ते डिलीट केलं तरीसुद्धा. म्हणूनच मुलांचे फोटो, मुलांच्या विषयीचा तपशील लिहिताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. मुलांच्या जगण्याचा रियालिटी शो आपण सोशल मीडियावर चालवायचा का, हा प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवाय. पालक मोठ्या प्रमाणावरती आपल्या मुलामुलींचे फोटो सोशल मीडियावरती शेअर करत असतात. त्याला एक नवीन शब्द आहे, शेरेन्टींग. मुलांविषयी सतत काही ना काहीतरी शेअर करणारे पालक, शेअर आणि पेरेंटिंग ह्या दोन शब्दांना एकत्र करून शेरेन्टींग हा शब्द तयार झालाय. पण शेरेन्टींग म्हणजे नेमकं काय? सतत मुलांचे फोटो, मुलांचे व्हिडिओज इंटरनेटवरती शेअर केल्यामुळे नेमकं घडतं काय? हे फोटो, हे व्हिडिओज तिकडनं कोणी डाउनलोड करून वापरतं का? अनेक प्रश्न आहेत. म्हणूनच शेरेन्टिंगबद्दल तपशीलवार चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आलेले आहेत प्रसिद्ध सायबर सायकोलॉजिस्ट, टेडेक्स स्पीकर आणि सायबर बाप हे सायबर बुलिंगसाठीचा एक प्लॅटफॉर्म चालवणाऱ्या निराली भाटिया. निराली मॅम, तुमचं खूप खूप स्वागत.
Thank you.
सगळ्यात पहिला आणि आजच्या विषयाचाच महत्वाचा प्रश्न म्हणजे शेरेन्टींग म्हणजे नेमकं काय असतं आणि हा एवढा कन्सर्नचा विषय आज का आहे?
जसं तुम्ही आधी सांगितलं that शेरेन्टिंग हा वर्ड हे दोन शब्दापासून तयार झालंय. ते दोन टुगेदर आल्यावर की पेरेंट्स जे सततही आपल्या.
Sample complete. Ready to continue?